वाकोला पोलीस ठाणे हद्दीतील सांताक्रूझ परिसरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. राज मोरे या तरुणास समलैंगिक संबंधाचे व्हिडिओ दाखवून धमकावत तब्बल दोन दशमलव सत्तेचाळीस कोटींची वसुली करण्यात आली आणि त्याला आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आल्याचे गंभीर बाब उघड झाली आहे. या प्रकरणी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक आरोपींची नावे राहुल शेरू पारवाणी, सबा इक्बाल अहमद कुरेशी आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सहा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान श्रीकृष्ण नगर, कमलाताई शेट्टी चाळ, वाकोला, सांताक्रूझ, मुंबई येथील फिर्यादी यांच्या घरी राहणाऱ्या राज मोरे यास आरोपी राहुल परवाणी व सबा कुरेशी यांनी वारंवार धमकावले. त्यांनी सांगितले की त्यांच्याकडे राज मोरे यांचे समलैंगिक संबंधाचे व्हिडिओ आहेत आणि ते इतरांना दाखवण्याची धमकी देत राहुलने दोन कोटी चौवेचाळीस लाख ऐंशी हजार तर सभाने दोन लाख साठ हजार रुपये घेतले. या मानसिक त्रासामुळे राज मोरे आत्महत्येस प्रवृत्त झाला, अशी फिर्यादाची तक्रारीतून माहिती समोर आली आहे. पोलीस अधिक तपास करीत असून या प्रकरणातील इतर पैलूंवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे.
वाकोला पोलीस स्टेशनमध्ये सात तारखेला एक गुन्हा दाखल केलेला आहे, ज्याच्यामध्ये आत्महत्यास प्रवृत्त करणे या प्रकारची कलम आहे. बी एन एसचे कलम एकशे आठ, तीनशे आठ दोन, तीनशे आठ तीन, तीन पाच असे कलम लावलेले आहे. आणि याची हकीकत थोडक्यात अशी आहे की जे विक्टीम आहे त्यांची ओळख आठ दहा महिन्यापूर्वी दोन आरोपीशी झाली होती, ज्यांचे नाव आहे राहुल परवानी आणि सबा कुरेशी. जे आमच्याकडे प्राथमिक माहिती आहे त्याच्याप्रमाणे विक्टीमचे काही प्रायव्हेट व्हिडिओज आरोपीकडे होते, ज्याच्यामुळे ते विक्टीमला ब्लॅकमेल करत होते आणि त्याच्याकडून दोन लाख सेहेचाळीस दोन करोड सेहेचाळीस लाख रुपये त्यांनी ट्रान्सफर करून घेतले आणि त्याला ब्लॅकमेलिंग करत होते आणि मानसिक त्रास देत होते. त्यामुळे विक्टीमने सुसाईड केलेला आहे अशी प्राथमिक माहिती आहे. याच्या इन्व्हेस्टिगेशन वकोला पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे आणि याच्या दरम्यान दोन आरोपी जे आहे राहुल परवानी आणि सबा कुरेशी त्यांना अटक करण्यात आलेली आहे.